नवी मुंबईतील एपीएमसी पोलीस स्टेशन हद्दीतील चोरीला गेलेले मोबाईल फोन पोलिसांनी मूळ मालकांना परत केले. एकूण एकशे पन्नास मोबाईल फोन हे नागरिकांना मिळवून दिल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून फोन चोरी होण्याचे प्रकार वाढले होते. त्याच अनुषंगाने एपीएमसी पोलिसांना तक्रार प्राप्त झाली होती. अखेर पोलिसांनी तपास करत चोरी झालेले फोन शोधून काढले, फोन मालकांना परत केले. यावेळी सर्व नागरिकांना समाधान व्यक्त करत आभार व्यक्त केले.
सी पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे. आमचं म्हणजे नागरिकांचे बरेचसे फोन चोरीला जातात, हरवतात आणि त्याच्यामुळे कसं आहे की त्यांना खूप तो मोठा फटका बसतो आणि त्या नागरिकांचे फोन त्यांना जर परत देता आले शोधून तर त्याच्यामध्ये जो आनंद आहे तो खूप वेगळा आहे. तुमच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतंय. म्हणजे मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो की माझ्याकडे जी टीम आहे त्यांनी आपलं जे C E I R portal असतं, C E I R portal आहे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर, हे भारत सरकारने काढलेलं एक ही सुविधा आहे ज्याच्यावरती आपण जे आपले मोबाईल नंबर जातात, फोन जातात, ते आपण त्याच्यावरती रजिस्टर केलं आणि तो फोन आम्हाला त्याच्याकडे पोलिसांना तो डिटेक्ट व्हायला मदत होते. आणि तो फोन डिटेक्ट झाला की तो फोन तो चोरीचा असल्यामुळे किंवा तो फोन हरवलेला असल्यामुळे तो आम्ही जो मिळवून देतो लोकांकडून, मागतो त्यांच्याकडे, त्यांना सांगतो आणि त्यांच्याकडून तो रिकव्हर केला जातो. मला सांगायला तुम्हाला आनंद होतोय की हे बरेचसे फोन याच्यामधले आम्ही जे मिळालेले आहेत, आज आम्ही A P M C police station आजचा जो कार्यक्रम आहे ह्या आमच्या क्वार्टरचा, जो आमच्या या गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून जे आम्ही फोन आता आम्ही जे लोकांकडून जे हरवलेले फोन जे मिळवून दिलेले आहेत ते दीडशे फोन आहेत आणि त्याची आपण कलेक्टिव्ह व्हॅल्यू अशी जर ती धरली तर ते साडेबावीस लाख त्याची अशी किंमत होते. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझ्या पोलीस स्टेशनचे आता इथे असलेले आमचे अंमलदार आहेत श्री वैभव पंडित, त्यानंतर दुसरे एक आमचे पवार आहेत, ते आता इथे नाही आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला ह्या कामामध्ये आमची मदत करणारे आमचे मनीष मौर्य आहेत, जे बऱ्याचशा ठिकाणी आमच्या वतीने कॉल करतात आणि कॉल करून तो तुमचे जे मोबाईल्स आहेत ते मिळवून देण्याचं तुम्हाला आम्ही जे प्रयत्न करतो त्याच्यामध्ये महत्त्वाचा त्यांचा देखील वाटा आहे. याच्यामधले बरेचसे फोन हे आम्ही परराज्यातून, अगदी लेह लडाखला गेलेला फोन आणलेला आहे, वेस्ट बेंगॉलचा फोन आणलेला आहे, यू पी, झारखंड आणि अशा राज्यातून सुद्धा हे फोन इथे आलेले आहेत. आणि आमचे हे प्रामाणिक प्रयत्न आहेत. तुम्हाला ते असे म्हणजे ॲटलिस्ट एक एकशे पन्नास लोकांच्या चेहऱ्यावर त्यांचा फोन परत मिळाला गेलेला, हे जे मिळाल्यानंतर जे हास्य असतं तीच आमची खरी पोचपावती आहे असं मला वाटतं. या निमित्ताने आपण सगळे आलात.
नमस्कार, मी मिलिंद अवसरे. माझ्या मुलीचा अ, मी राहणार सानपाडा, पाम बीच रोड. माझ्या मुलीचा गणपतीच्या आदल्या दिवशी phone A P M C market इथे गेल- अ, गहाळ झाला होता. आम्ही तक्रार नोंदव- नोंदवल्यानंतर येथील अ, येथील कर्मचारी, पोलीस बंधू विवेक पंडित आणि आपले सहकारी मनीष यांनी आम्हाला विशेष सहकार्य करून आमचा मोबाईल मिळवून दिला. त्याबद्दल मी पोलीस बांधवांचे आभार.
मैं फैज़ल फयाज बोल रहे, वाड़ा से हूँ मैं और मैं वाशी मार्केट से चोरी हुआ था मोबाइल और तीन चार महीने हो गए थे और ए पी एम सी पुलिस का अभी बात करता हूँ। Thank you.
मी महेंद्र शांताराम उतेकर, राहतो दिघा येथे. एपीएमसी मार्केटमध्ये रोज कामासाठी येतो. फक्त दोन सेकंदामध्ये माझा फोन गायब झाला होता. याला आज जवळजवळ आठ महिने झाले. या आठ आठ महिन्याच्या मध्ये जे आपल्या नवी मुंबईतील जे आपल्या या बीटमधील जे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी खरोखरच आज या ठिकाणी जवळजवळ दीडशे ते दोनशे मोबाईल आपण या समोर बघतोय. या सर्व सहकाऱ्यांचं मी नवी मुंबईच्या वतीने, नवी मुंबईच्या नागरिकांच्या वतीने खरोखरच जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण भले माझा हा मोबाईल वीस हजाराचा असला, वीस हजाराची किंमत काय ते एका गरीबालाच माहिती असते. खरोखरच आज आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आज आमचे मोबाईल आपला आम्हाला मिळवून दिला, त्यासाठी मी संपूर्ण नागरिकाच्या वतीने आपलं सर्वांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांचंही सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि असंच आपण सहकार्य याही पुढे प्रत्येक कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथेच थांबतो.
नमस्ते, मेरा नाम जानवी चावड़ा है. ये मेरा फ़ोन जो S twenty two nineteen January two thousand twenty five को खो गया था वाशी में और मैं बहुत बहुत thank you बोलना चाहती हूँ न्यू मुंबई एफ एम सी चौकी का, जिन्होंने मेरा फ़ोन ढूंढ के दिया और thank you so much.